जगप्रसिद्ध कॅन्सरतज्ञ डॉक्टर गणपती भट्ट यांचे लाभणार रुग्णांना मार्गदर्शन. नरेवाडीमधील संगोपन हॉस्पिटलमध्ये रविवारी दहा ऑगस्ट रोजी राहणार आहेत उपलब्ध.
मुंबईतील सुप्रसिद्ध जसलोक हॉस्पिटलमध्ये सेवा देणारे जगप्रसिद्ध कॅन्सरतज्ञ डॉक्टर गणपती भट्ट हे रविवारी दहा ऑगस्ट रोजी नरेवाडी येथे येणार आहेत. येथील संगोपन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये ते सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत रुग्णांच्या तपासणीसाठी उपलब्ध राहणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यासह जवळच्या कर्नाटक भागातील सर्वच कॅन्सरबाधित रुग्णांसाठी ही सुवर्ण संधी आहे. कैलासवासी गुंडू अण्णाप्पा पाटील शैक्षणिक, सामाजिक, मेडिकल बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टद्वारा चालवण्यात येणाऱ्या संगोपन हॉस्पिटलमध्ये केवळ सामाजिक बांधिलकीच्या नात्याने डॉक्टर गणपती भट्ट यांची एक दिवसाची ओपीडी ठेवण्यात आली आहे. याचा परिसरातील रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले असून यासाठी पूर्व नावनोंदणी आवश्यक असल्याने हॉस्पिटलमध्ये येऊन नावनोंदणी करावी अशी सूचनाही करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.